माननीय खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. डॉक्टर अजित गोपछडे.
माझा संवाद झाल्यानंतर सगळ्यांनी याच सभागृहात राहायचं आहे. माननीय गिरीशजी कुबेर ज्यांच्या संघस्पर्शामुळे मी सामाजिक जीवनात आलो, त्यांचा संदेश आणि त्यांचं प्रबोधन आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की मी आज अध्यक्षपदाचा मान सोडून मी त्यांच्या आधी आज बोलतोय. या नांदेडवासी पुणे निवासी स्नेहमिलन मेळाव्यासाठी ज्या माझे गुरुवर्य श्री देबडवार गुरुजी आणि श्री व सौ चंदावार आणि त्यांच्या टीमचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं की एवढा एक अतिशय देखणा उपक्रमशील म्हणावा आणि सगळ्यांना एकत्रित एका माळेमध्ये गुंफून एकत्रित आणण्याचा एक अवघड असा प्रयोग त्या सगळ्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. या व्यासपीठावर उपस्थित माझ्यावर ज्यांनी सामाजिक जीवनात असताना, मी एम बी बी एसला शिकायला असताना मला संघाच्या माध्यमातून जो मला संस्कार दिला आणि आज जिथं काही मी जो उभा आहे ज्यांच्यामुळे, ते माझे मार्गदर्शक आदरणीय श्री गिरीशजी कुबेर, अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रम असेल, हितरक्षा असेल, विभाग प्रचारकापासून प्रांत प्रचारकापर्यंत, प्रांत प्रचारकापासून ते अखिल भारतीय अनेक जबाबदाऱ्या हे पूर्ण वेळ स्वतःसाठी जीवन स्वतःचं संघाला आणि देशाला ज्यांनी वाहून घेतलं आणि सतत प्रवास करून देशभरामध्ये संघाशी संबंधित वेगवेगळ्या आयामांची जबाबदारी घेऊन वनवासी, गिरिजन, सगळ्या वंचित, पीडित, शोषित समाजाला राष्ट्रीय प्रवाहात आणण्याचं जे काम करणारे माननीय गिरीशजी कुबेर यांचं देखील आपल्या सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं. या कार्यक्रमात उपस्थित असलेले विभागीय आयुक्त माझे मित्र श्री चंद्रकांतजी पुलकुंडवारजी, माझा बालपणीचा मित्र शंतनू डोईफोडे, राहुलजी रेखावार, माझे जीवलग मित्र श्री रवींद्रजी तांबोळी, देबडवार गुरुजींचा आणि मिलिंदजींचा मी उल्लेख केलेलाच आहे. आणि जे सूत्रसंचालन करतायत ते उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करणारे देवदत्त साने आणि मालशेटवारताई. खरं तर तीन स्नेहमिलनं झाली.
मी पहिल्यांदाच या स्नेहमिलनाला आलो, कारण त्या स्नेहमिलनाच्या वेळेस मी M B B S M D आणि प्रॅक्टिस करणारा एक बालरोग तज्ज्ञ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून मी कार्यरत असायचो. आज मी राज्यसभा खासदार झालो आणि त्यामुळे मला आज मान मिळाला. माणूस जेव्हा पदावर जातो तेव्हा त्या पदाला मान्यता देऊन त्याला बोलवण्यात येतं. मी या व्यासपीठावरच्या लोकांच्या इतका मोठा आणि कर्तृत्ववान माणूस नाही, पण मला पद मिळालं म्हणून मी या मेळाव्याला आलो आणि मला त्यांनी माझ्यासमोर त्यांनी अध्यक्ष ही पदवी लावली. खरं तर गिरीश कुबेर, पुलकुंडवार ही सगळी मंडळी माझ्यापेक्षा, मी कर्नल सूर्यवंशींचा पण उल्लेख करायचा याच्यासाठी की ते कोपऱ्यात बसले होते आणि आज देशाच्या लष्करामध्ये असताना त्यांनी जी काही देशसेवा केली आणि एकदम कोपऱ्यातून बसले नांदेड निवासी असलेले कर्नल सूर्यवंशी यांचं पण टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी अभिनंदन आणि आभार व्यक्त करावं. देबडवार गुरुजी ते निमंत्रण न देता असं म्हणल्यापेक्षा स्वतःची जबाबदारी आणि कर्तव्य ओळखून ते या कार्यक्रमात आले, त्यामुळे त्यांचं विशेष अभिनंदन. खरं तर हे दोन तीन स्नेह संमेलनं झाली, पण स्नेह संमेलन झाल्यानंतर आजच्या स्नेह संमेलनात मी सगळ्यांची भाषणं ऐकत होतो. मग हे स्नेह संमेलन करायचं कशासाठी आणि या स्नेह संमेलनाचा एवढा उठाठेव, एवढा आटापिटा हा सगळा करायचा कशाला? ही एवढी मोठी शक्ती, रिटायर्ड वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी, डॉक्टर्स, इंजिनियर, उद्योजक, व्यापारी, विचारवंत आमच्या सगळ्यांना उभं एकत्र आणून व्यासपीठावर आणून भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयोग अतिशय चांगल्या पद्धतीने केला. करायचं कशासाठी? तर मला ह्याच्यामध्ये एक अशी एक राज्यसभा खासदार म्हणून आता माझ्याकडे जबाबदारी आहे, तर माझ्याकडे अजून सहा वर्ष आहेत. दोन हजार तीस पर्यंत मी आपला गावाकडे देवावर सोडलेला जो कठाळ्या असतो ना, तो कठाळ्या रवींद्र तांबोळी तुम्ही बोलल्यामुळं मला देखील जरा सुचवावं लागलं. कोण्याही घरी जायचं, पुरणपोळी दिली खायचं, कोणी भाकर दिली भाकर खायची, कोणी आंबोन पी म्हणलं आंबोन प्यायचं आणि देवाच्या मंदिराजवळ जाऊन आडवं पडायचं. आणि तशाच प्रकारचा देवावरचा आत्ता मी कठाळ्या झालेलो आहे, कारण माझी बायको सध्या मला विसरून गेलेली आहे. कारण मी कुटुंबापासून मी कुटुंबामध्ये बराच काळ जात नाही, प्रवासी कार्यकर्ता आहे. संघाच्या संस्कारात असल्यामुळे आम्हाला प्रवास करणं अत्यंत आवश्यक असतं आणि मी वेगवेगळ्या राज्यांची माझ्याकडे जबाबदारी असते. एकदा तेलंगणात होतो, कर्नाटकात होतो, मग महाराष्ट्रातल्या काही ठिकाणची जबाबदारी होती. आता मला अत्यंत अवघड अशा राज्यसभा खासदार झालं की लगेच मला मणिपूरला पाठवलं. म्हणजे अनेक मी पंजाबमध्ये काही दिवस होतो. तर त्यामुळे मी असा विचार केला की या सगळ्या गोष्टी करत असताना आता आपण सहा वर्ष आहोत आणि एवढी सगळी पुण्यामधलं क्रीम एकत्र आलेलं आहे, आपण सगळ्यांनी मिळून काय करावं? तर माझ्या डोक्यात असा विचार आला. मी गिरीशजी बाजूला बसले होते, गिरीशजी असं म्हणाले, या नांदेड जिल्ह्यामधून आपण सगळेजण गोरगरिबाचे मुलं इथं आलो, कोणी कलेक्टर झालं, कोणी डॉक्टर झाला, कोणी इंजिनियर झाला, कोणी माझ्यासारखा राजकारणात आला. तर या माझ्या समाजातल्या नांदेड जिल्ह्यातल्या गोरगरिबांची जी मुलं आहेत, जी धडपड करतायत पुण्यामध्ये येऊन, ज्यांना पुण्यामध्ये आल्याच्या नंतर त्यांना सर्व्हायवल ऑफ the फिटेस्टच्यासाठी ते अनेक ठिकाणी वेगळ्या पद्धतीने काम करण्यासाठी धडपड करतायत, तर आपण सगळ्यांनी मिळून, जसं शंतनूने एक स्टेप पुढे गेला, शंतनू म्हणाला व्यासपीठ, पण मी त्याच्या पुढे जातो. त्या गोरगरिबांच्या मुलांसाठी, त्या वंचितांच्या, पीडितांच्या, शोषितांच्या मुलांसाठी, आमच्या वनवाशांच्या मुलांसाठी अनेक अशी मुलं आहेत, अनेक असे कुटुंब आहेत की जे धडपडतायत. ज्याचं उदाहरण पुलकुंडवार सरांनी सांगितलं, ते गरिबाचं लेकरू आलं आणि ते राज्यामध्ये दुसरं आणि भारतामध्ये सव्वीसावं आलं. अशा अनेक गरिबाचे मुलं जे धडपड करतायत, जे अनेक गरिबाची मुली ज्या धडपड करतायत, त्यांच्यासाठी एखादं स्थायी स्वरूपाचं शैक्षणिक अशा पद्धतीचं संकुल उभारता येईल का, असा मी प्रश्न तुमच्यामध्ये सोडून देतो. हा काही लगेच होणारा विषय नाही आहे, बोलल्या बोलल्या कार्यक्रम झाल्या झाल्या होत नाही, पण आपण ते करता येईल का? एक आपल्याकडे विभागीय आयुक्त आहेत, या ठिकाणी आपले कलेक्टर आहेत, मी राज्यसभेमध्ये खासदार आहे. आपण सगळी शक्ती मिळून एका दिशेनं आपण जाऊ शकतो आणि त्या दिशेनं गोरगरिबांच्या मुलांसाठी एखादं शैक्षणिक संकुल उभं करून त्याला वसतिगृहाची जोड देऊन त्याला भविष्यातल्या रिप्लेसमेंटच्या संदर्भात, संस्काराच्या संदर्भात अनेक काही विषय आहेत, त्या अनेक विषय नंतर हळूहळू आपण त्या पद्धतीने पुढे कसे जाता येईल या दृष्टिकोनातून आपण पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करू. खरं तर पुण्यातल्या अनेक लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या रवींद्रने सांगितल्यात. रवींद्र, तू फार छोटी मागणी केलेली आहे. मी आता राज्यसभेमध्ये अप्पर हाऊसचा खासदार आहे आणि सगळ्यात तरुण खासदार आहे मी तिथे. त्याच्यामुळे आता तू जे जे मागशील ते ते सगळ्या गोष्टी मी द्यायला तयार आहे. त्यामुळे तू लिस्ट पाठव आणि त्या सगळ्या गोष्टी करू आपण. तू काय फक्त दोन एसीच्या कोचच्या डब्यापुरतं सीमित ठेवलं का मला? तर त्या म्हणजे तू एक गोष्ट लक्षात ठेव की ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. तर त्यामुळे कोला पुण्याला जाणारी जी गाडी आहे ती माझ्या अंबा माता महालक्ष्मीपर्यंत पण कशी जाईल, म्हणजे आमच्या पुण्यातल्या लोकांना कोल्हापुरापर्यंत कसं जाता येईल नांदेडच्या, आणि नुसतं कोल्हापूर नाही, तुझा जो आवडता शौक आहे त्या पर्यटनाचं क्षेत्र गोव्यापर्यंत त्याला पुढं कसं जाता येईल या दृष्टिकोनातून देखील माझा तो विचार आहे. कारण तुझ्यासारखे अनेक जे शौकीन मित्र आहेत ते मला फोन करीत असतात, अरे अंबा मातेपर्यंत घेऊन चालला, जरा आमच्या गावापर्यंत पण ने. मग त्यामुळे त्यापर्यंत पण नेण्याचा त्या दृष्टिकोनातून माझा तो प्रयत्न राहील. नांदेड पुण्याची जी फ्लाईट आहे ती नांदेड पुण्याची फ्लाईट ही रेग्युलरली चालू आहे, त्याला प्रतिसाद अतिशय चांगला आहे. पण त्याच्या दृष्टिकोनातून अजून काही नवनवीन काही गोष्टी करता येतील का, हा एक माझा त्या पाठीमागचा उद्देश आहे. खरं तर या ठिकाणी आपण सगळेजण एका माळेत बांधल्या गेलेलो आहोत. खरं तर आपण आपली दिवाळी, दसरा, आपलं पाडवा, आपली होळी, आपण जे जे काही करतो तेव्हा ही करत असताना माझ्या आजूबाजूला मी ज्या गल्लीत राहतो, पुण्यामधल्या अनेक ठिकठिकाणी प्रत्येकजण राहतं, आजूबाजूला वस्ती आहे, पाल आहे, त्या ठिकाणी गोरगरिबाचे लोक राहतात, ते काही ट्रायबल्स असतात, कोणी वंचित आहेत, कोणी शोषित आहेत, पीडित आहेत. तर या समाजातल्या महिलांना, या समाजातल्या कुटुंबियांना आपल्या घरी बोलून महालक्ष्मीच्या निमित्तानं, दसऱ्याच्या निमित्तानं, दिवाळीच्या निमित्तानं त्यांचं तोंड गोड करून, त्यांना साडी चोळी देऊन, त्यांच्या लेकरांना कपडे देऊन, दिवाळीच्या वेळेस त्यांच्यासोबत फटाके करून, त्यांच्यासोबत अभ्यंग स्नान करून, असं काही आपल्याला करता येऊ शकतं का? जसं मी तुमच्यामध्ये शैक्षणिक संकुलाचा विषय सोडला, तसं हा पण एक तुमच्यामध्ये हा प्रश्न माझ्या मनामध्ये आलेला तुमच्यामध्ये सोडतोय की आपल्या आजूबाजूच्या भोवताल असलेल्या समाजाला, आपलं तर पोट भरलंय, आपले तर लेकरं मोठे झाले, पण मी काय करतो? म्हणजे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे नुसता भाषण करतो, पण त्याच्या घराच्या बाजूला असलेला माणूस गरीब आहे ना, मग त्याला आपण घरी बोलवलं पाहिजे. त्याला महालक्ष्मीला, त्याच्या त्या लक्ष्मीला बोलवायचं, तिचं लुगडं फाटलेलं असते, तिला साडी चोळी करावी, तिला पुरणपोळी खाऊ घालावी, तिच्या लेकराला शर्ट पॅन्ट काही ना काहीतरी द्यावं, त्यांना आधार द्यावा आणि त्यांच्यासोबत सण साजरा करावा. हे जे समाज एकोप्याचं जे काम आहे, हे समाज एकोप्याचं काम करण्याची देखील भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना या निमित्ताने गरज आहे असं मला वाटते. खरं तर इथे शंतनूने एक विषय काढला, पुणे निवासी, नांदेड निवासी, पुणे रहिवासी असा तो विषय केला. खरं तर शंतनू तुझं खरं आहे, कारण तुझी अर्धांगिनी इथली आहे, माझं तर काहीच नाही इथलं, माझी अर्धांगिनी इथली नाही आणि माझं काहीच नाही आणि कर्मभूमी पण नाही. पण तू म्हणलेल्या त्या गोष्टीला दाद दिली पाहिजे की तुझ्याकडे देखील लेखणी आहे, तुझ्याकडे पण शिक्षणाचं आणि बाकी सर्व गोष्टींचं सामर्थ्य आहे, माझ्याकडे आता बळ मिळालेलं आहे. मला असं वाटतं की पुणे निवासी जे आहेत, आपण नांदेड निवासी, या सगळ्या लोकांच्या चांगल्या कामासाठी, जसं आता मी शैक्षणिक संकुल म्हणालो, जसं समरसतेचा विषय तुमच्या समोर सांगितला, जसा वस्ती संपर्क असा विषय सांगितला, या व्यतिरिक्त आमच्या बेरोजगार तरुणांच्या बाबतीतला मी राज्यसभेमध्ये नशामुक्तीवर बोलतो, राज्यसभेमध्ये पुलकुंडवार साहेब मी काल परवा सिंथेटिक ड्रग्सवर बोललो, राज्यसभेमध्ये मी सोशल मीडिया बॅनवरती बोललो, राज्यसभेमध्ये मी सोशल सायबर क्राईमच्या संदर्भामध्ये बोललो, राज्यसभेमध्ये मी पबच्या संस्कृतीबद्दल बोललो, राज्यसभेमध्ये मी नाईटच्या संस्कृतीबद्दल बोललो. म्हणजे ही जी पुढे येणारी जी पिढी आहे ही आता तर आपण चाळीशी पन्नाशी मधले आहोत, पण पुलकुंडवारांनी सांगितलेल्या ज्या वाक्यावर प्रकाश झोत जर टाकायचा असेल तर या पुढच्या पिढीला सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काही ना काहीतरी, आता त्यांनी कानाखाली झापड लावावी असा एक विषय केला, पण प्रत्येक वेळेस कानाखाली झापड लावून देखील काम होत नाही. काही वेळा ते करावं लागतं, पण काही वेळा त्यांच्यासोबत संवाद पण करावा लागतो, काही वेळा त्यांच्यासोबत मैत्री पण करावी लागते. तर मी राज्यसभेमध्ये, तुम्ही माझ्या वेबसाईटवर गेल्यानंतर लक्षात येईल की मी कुठल्या कुठल्या विषयावरती बोलतोय. तर मी जेव्हा पुण्यामध्ये येतो तेव्हा अनेक विद्यार्थ्यांसोबत संवाद करतो, माझा तो छंद आहे सगळ्या महाविद्यालयामध्ये तरुणांसोबत जाऊन संवाद करण्याचा. त्यावेळी येणारी जी पिढी म्हणतायत पुलकुंडवार साहेब, ते निश्चितच खरं आहे. पण आपण बोला बोलत असताना याच्यासाठी काय करायचं, तर त्यामुळे शंतनू असं वाटतं की मला देखील या विषयामध्ये पुण्यामध्ये राहून या सगळ्या तरुण पिढीला भविष्यामध्ये एका दिशेने नेऊन यांना नशामुक्त करणं, त्यांना दिशा देणं, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही त्यांच्या गैरप्रकार जे चालू आहेत आणि जे सिंथेटिक ड्रग्ज जो आहे, हे सिंथेटिक ड्रग म्हणजे पुलाखालची राहणारी स्लम वस्तीतली पोरं ज्यांना पैसे मिळत नाहीत, जे नशा करणारे आहेत ते श्रीमंताचे आहेत, पण गरिबातली देखील मुलं कोरेक्स पितात, फेनिसिडिल पितात, आयोडेक्स ब्रेडला लावून खातात, टर्पेंटाईनचा वास घेतात, पेट्रोल डिझेलचा वास घेतात, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भिंतीला लावणारे जे वार्निश आहे, टर्पेंटाईन आहे, त्याच्यामध्ये आयोडेक्स आहे, कोरेक्स आहे, फेनिसिडिल आहे, या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणावर आमच्या वस्तीतल्या, तांड्यातल्या, पालावरच्या सगळ्या लहान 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 लेकरांमध्ये त्या प्रकारची एक मोठ्या प्रमाणामध्ये एक चेन मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि जे मोठ्याची मुलं जे रेसिडेन्शियल स्कूलमध्ये आहेत त्या त्या ठिकाणी आईस गोला, कॅन्डी आणि गोळ्या ह्याला देखील लावून तो त्या लेकराला ते देण्यात येतं की ते खाल्ल्याच्या नंतर पुलकुंडवार साहेब ते लेकरू पुन्हा त्याच गाड्यावर जातं आणि तो लेकरू त्या नेक्ससमध्ये अडकतं आणि मग त्यानंतर तो ड्रग पेडलर होतो. तर त्यामुळे ही जी एक फार मोठी चेन पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण होत चाललेली आहे, त्या दृष्टिकोनातून एका कुठल्या तरी विषयावरती, जसा मी आपल्याला सगळ्यांना शैक्षणिक संकुल हा एक विषय तुमच्या सोडला, समरसतेचा विषय सोडला, वस्ती संपर्काचा एक विषय सोडला, तशाच पद्धतीनं या नशामुक्तीच्या संदर्भात शंतनू तुझ्यासारख्या आणि माझ्यासारख्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी एक निवासी अशा प्रकारचे एक संपर्क कार्यालय उघडून त्या एकाच विषयावरती येणाऱ्या तरुण पिढीला आपण कशा पद्धतीने रोखता येईल, त्यांचं रिहॅबिलिटेशन कसं करता येईल, त्यांचं प्रबोधन कसं करता येईल आणि त्याच्या विळख्यातून बाहेर काढून आरोग्याच्या माध्यमातून त्यांना कसं काउन्सिलिंग करता येईल, या दृष्टिकोनातून पुणे निवासी होण्याचा माझा येत्या सहा वर्षातला संकल्प मी आज तुमच्या समोर करत आहे.
आठवड्यातून जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, महिन्यातून जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ह्या एकाच गोष्टीसाठी आपण नांदेडकरांनी छोटंसं का काम होईना आपण हळूहळू सुरू करू. सगळ्या पुण्यातला समाज, उच्चभ्रू समाज, श्रीमंत समाज हा सगळा तुमच्या पाठीशी येईल. कारण प्रत्येक श्रीमंताच्या घरामध्ये एक लेकरू हे नशेनं पूर्णपणे बिघडून गेलेलं आहे. तर त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपल्याला मी सगळ्यांना विनंती करतो. खरं तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र आलात, अतिशय सुंदर अशा पद्धतीचा कार्यक्रम केलात. परंतु मला आज बऱ्याच दिवसानंतर गिरीशजींची माझी भेट झाली. गिरीशजींचं मला ऐकायचं आहे, त्यामुळं मी माझं अध्यक्षीय जे काही मला केलं होतं तर मी कर्तृत्वानं अध्यक्ष कधी होऊ शकत नाही, कारण मला अजून खूप काही काम करायचं आहे. राज्यसभेतला ज्या सगळ्या विषय आहेत ते नुसतं राज्यसभेत पोकळ भाषणं न करता ते समाजापर्यंत नेणं आणि समाजाकडून ते त्यांच्या हातात हात घालून काम करणं, कारण पुलकुंडवारजी सगळं काही सरकार करू शकत नाही. समाज आणि सरकार जोपर्यंत एकमेकाच्या हातात हात घालून काम करत नाही तोपर्यंत देशाची दिशा निश्चित होऊ शकत नाही. सगळं सरकारनेच करावं, पण आता देवेंद्रजींनी एवढ्या बैठका घेतल्या, एवढ्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं, पण सगळं देवेंद्रजींनीच करावं का? सगळं त्यांच्या मंत्रिमंडळांनीच करावं का? सगळं त्या अधिकाऱ्यांनीच करावं का? तर मग आमची काय जबाबदारी आहे? तर त्यामुळे समाज आणि सरकार हे सगळे एकत्रित एकमेकाच्या हातात हात घेऊन एकमेकाच्या समन्वयानं, संवादाने एकमेकामध्ये समरस होऊन जोपर्यंत आपण काही करणार नाहीत, जसं पुलकुंडवारजी म्हणाले, रेखावारजी म्हणाले, रवींद्र म्हणाला, शंतनू म्हणाले की बाबा माझी काहीतरी या समाजाला, या देशाला काहीतरी देणं आहे. आता आपण सगळेजण उच्च पदावर आहोत, काही जण धडपडतायत, ते एकमेकाला मदत करणं आणि माझं काहीतरी देणं या देशाला, या राष्ट्राला आणि या समाजाला देणं आहे. त्यामुळे या समाजाच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करून देबडवार गुरुजी तुम्ही आणि चंदावारांनी जो काही चांगला प्रयोग केलेला आहे या प्रयोगाला एक निश्चितच आपण एक दिशा देण्याचं काम करू आणि एक निश्चित अशी दिशा देऊ की ती स्थायी असली पाहिजे, त्याला सेवा कार्याचं स्वरूप असलं पाहिजे, पैशाची कमी काही पडू देणार नाही. कारण मी तुमच्या पाठीशी आहे, मी समाजामध्ये फिरून तुमच्या पाठीमागं पैशाची, आर्थिक शक्ती, मनुष्यबळाची शक्ती सगळी काही उभं करेन आणि गरज पडली तर सरकारला पण तुमच्या बाजूला मी उभं करेल. एवढी माझी ताकद आज मला माझ्या पक्षाने, माझ्या सरकारने मला दिलेली आहे. पण हे काम मी माझ्या वंचितांसाठी, पीडितांसाठी आणि गोरगरिबांच्या लेकरासाठी करण्याचा माझा निर्धार आहे. आपण सगळ्यांनी या एकत्रित स्थायी कार्याला, या सेवा कार्याला सगळ्यांनी मिळून या भारत मातेच्या सेवेसाठी, या राष्ट्राच्या सेवेसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक काम चांगल्या पद्धतीचं उभं करावं, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.